शहादा ते प्रकाशा दरम्यान डामरखेडालगत गोमाई नदीवरील असलेल्या पुलावर ठिकठिकाणी खड्डेच खड्डे झाल्याने अवजड वाहन वाहतुकीस घातक ठरल्याने पुलाच्या दुरुस्तीकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाने गेल्या 20 दिवसापासून रस्त्यावरील वाहतूक लगतच्या भागातून वळवण्याचा निर्णय घेतला असला तरी वळण रस्ता दाखवणारा फलक लावलेला नाही. तसेच पोलीस प्रशासनाकडून लावलेल्या बॅरिगेटिंग बाजूला सरकवीत जड वाहन चालक पुलावरून वाहन नेत अधिकारीच्या नियमाचे पायमल्ली करत आहेत. या दरम्यान वाहतूक दळणवळण वाढले, वाहनांच्या संख्येत अगणित वाढ झाल्याने रस्ता खुळखुळता झाला आहे. शहाद्याकडून नंदुरबार, तळोदा, गुजरात राज्यात जाणारे जड वाहनास करिता तिखोरा, पिंगाणा, कलसाडे मार्गे रस्ता सुरू झाला आहे. अनेक वाहन बांधकाम विभागाचे नियम धाब्यावर बसवून जड वाहन पुलावरून सुरू आहे. तर राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस ग्रामीण भागातून फिरून येत असल्याने प्रवाशांनी तिकिटामागे 10 ते 12 रुपये जादा मोजावे लागत आहेत. तसेच वेळ वाया जात आहे. वाहनांची संख्या वाढली असून अपघात झाल्यास संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांद्वारे केली जात आहे.
मी प्राध्यापक DC Patil, Akhil Bharatiya ग्राहक पंचायतीचा जिल्हा संघटक म्हणून काम करतोय. मागील महिन्यात जिल्हाधिकाऱ्यांनी डांबरखेडा पुलाचा अहवाल आल्यानंतर पुलावरील अवजड वाहतूक बंद केली, त्यासोबत STची वाहतूक बंद केली. मात्र आजही गेल्या महिन्याभरात या पुलावरनं अवजड वाहतूक वेळोवेळी सुरू आहे. नागरिकांच्या निदर्शनास पण ST वाहतूक मात्र प्रशासनाच्या आदेशानुसार बहादा काथर्दे बहादा मार्गे शहाद्याला येते. यामुळे प्रवाशांना आर्थिक भुर्दंड बसत आहे आणि विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ होते. परीक्षेचा सीझन असताना विद्यार्थ्यांना बहादा काथर्दा मार्गे येण्यासाठी वेळ जातोय आणि आर्थिक भुर्दंड लागतोय. त्याकडे प्रशासनाचं अजूनही दुर्लक्ष आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जेव्हा आदेश केले होते तेव्हा प्रकाशा पुलाचा पूल व दोन्ही बाजू, तसेच जो डांबरखेडा पूल आहे कमकुवत झालेला, त्याच्या दोन्ही बाजूला जे मोठे मोठे खड्डे आणि पुलाच्या काही दुरुस्तीचे आदेश दिले होते. मात्र बांधकाम विभागाने अजूनही त्याकडे दुर्लक्ष केले असल्यामुळे या खड्ड्यांमुळे वेळोवेळी छोटे मोठे अपघात होत आहेत. शासनाने जर बांधकाम विभाग जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश ऐकत नसतील तर ते कोणाच्या अखत्यारीत आहेत हा प्रश्न आता सर्वसामान्यांच्या मनात येत आहे. जर अपघात झाले तर यापुढे जिल्हाधिकाऱ्यांनी जर आदेश प्रस्तावित करून अपघात झाल्यास संबंधित बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांवरही वाहनधारकासोबत गुन्हा दाखल करण्याचा आदेश द्यावे अशीच अपेक्षा आमच्या सर्वसामान्य ग्राहकांच्या वतीने मी करीत आहे.
Loknayak news.